अलीकडचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे राहिले नाहीत, पाया पडू नका, अजित पवारांचा मोलाचा सल्ला. नांदेडमध्ये दोन दिवसांपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश झाल्यानंतर आज पुन्हा एकदा पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. माजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दल अध्यक्ष चंद्रकांत दायमा यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सेवा दलाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला. हे राज्य पुढे जावो, छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांचं राज्य पहिल्या क्रमांकाचं राहिलेलं आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी राज्यात नेहमीच राज्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आहे, असे म्हणत अजित पवारांनी पक्षप्रवेशावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले आणि यावेळी काही महिन्यांतील घडलेल्या घटनांचा अनुल्लेखाने संदर्भ देत त्यांनी कार्यकर्त्यांना मोलाचा सल्ला देखील दिला. राजकीय नेत्यांबद्दल जनतेमध्ये असलेली अनास्था खुद्द अजित पवारांच्या तोंडी पाहायला मिळाली. अलीकडचे पुढारी पाया पडायच्या लायकीचे राहिलेले नाहीत, त्यामुळे पाया पडायच्या नादात पडू नका, असंही अजित पवारांनी यावेळी म्हटलेलं आहे. आणि पुढे बोलताना अजित पवार म्हणाले की चंद्रकांत दायमा यांच्यासोबत अनेक लोक पक्षप्रवेश करत आहेत. राजेश विटेकर ही संघटना वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत अनेक जण पक्षप्रवेश करत आहेत. केंद्रात आज स्थिर सरकार आलेले आहे, राज्यात महायुतीचे सरकार आहे. आपण लाडक्या बहिणींची चर्चा केली आहे, काम करताना आपण पारदर्शकपणे भूमिका घेतली पाहिजे, त्यामुळे तसे सांगणे गरजेचे असते. काही वेळा लोकांना वाईट वाटते, असं म्हणत एकवीसशे रुपयांच्या संदर्भात अजित पवारांनी भूमिका स्पष्ट केली आहे.
तुम्ही आईवडिलांच्या पायावर पडा, तुमच्या ज्यांच्यावर श्रद्धा आहे, प्रत्येकाची कुठं ना कुठं श्रद्धा असू शकते, तिथं श्रद्धा तुमची जिथं असेल तिथं जाऊन तुम्ही नतमस्तक व्हा. मग तुम्ही कुठल्या मंदिरामध्ये जावा, कुणा कोणाला मशिदीत जायचं असेल त्यांनी तिथं जावा, गुरुद्वारामध्ये जावा, जे कोणी चर्चमध्ये जावा, जिथं तुम्हाला गेल्यानंतर एक समाधान मिळतं, एक थोडंसं दोन घटका तिथं वेळ घालावा असं वाटतो, एक मनाला पण एक आनंद मिळतो, अशा ठिकाणी आपण तिथं रिस्पेक्ट द्यावा अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. अधिक बोलून मी आपला सगळ्यांचा जास्त वेळ घेत नाही. उद्याचं अधिवेशन संपल्यानंतर मध्ये आपण शिर्डीला शिबिर घेतलेलं होतं. आम्ही आता सदस्य नोंदणीचा आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातनं पण दौरे सुरू करणार आहोत. आता केंद्राचं पण अधिवेशन सुरू आहे, पण ते पण पुढं काही दिवसामध्ये बजेट अधिवेशन संपेल, त्यानंतर तिकडनं पण जे लोक मोकळे होतील त्यांचे पण दौरे त्या बाबतीमध्ये सुरू होतील. कारण आपल्याला पण असं सतत ॲक्टिव्ह राहावं लागणार आहे, सतत लोकांच्याशी संपर्क ठेवावा लागणार आहे, लोकांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये कुठं अंतर पडता कामा नये ह्याबद्दलची खबरदारी ही आपल्याला सगळ्यांना घ्यावी लागणार आहे. आणि ती घेण्याच्याकरता तुम्ही आम्ही सगळे मिळून मिसळून काम करू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.